नमस्कार. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या एका अम, खूप महत्त्वाच्या निर्णयावर बोलणार आहोत. अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी महसूल आणि वन विभागाने एक विशेष परिपत्रक काढलंय. वाळू आणि इतर गौण खनिजांचं जे अवैध उत्खनन आणि तस्करी चालते त्याला आळा घालण्यासाठी.
हो, नमस्कार. हे परिपत्रक खरंच महत्वाचं आहे. म्हणजे राज्यात हा जो अवैध व्यवसाय फोफावलाय ना, त्याला कुठेतरी चाप लावणं गरजेचं होतं आणि हे परिपत्रक त्याच दिशेने एक मोठं पाऊल आहे असं मला वाटतं.
हम्म तर मग सुरुवात करूया की नेमकं काय आहे यात, मुख्य आदेश काय आहेत?
यातलं सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय आहे ना, आता जर अवैध उत्खनन किंवा वाहतूक सापडले तर एफ आय आर दाखल करण्याची जबाबदारी थेट संबंधित महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर टाकली आहे.
अच्छा, म्हणजे थेट अधिकाऱ्यांवर जबाबदारी. आधी असं नव्हतं का?
म्हणजे होती जबाबदारी, पण इतकी स्पष्टपणे निश्चित केलेली नव्हती. आता ती अगदी नेमकी केली आहे. आणि नुसती एफ आय आर नाही, तर गौण खनिज तस्करांवर फौजदारी गुन्हे दाखल करायचे आहेत आणि विविध कायद्यांनुसार कठोर कारवाईचे आदेश आहेत.
कठोर कारवाई म्हणजे काही विशेष कायदा वगैरे?
हो, विशेषतः जे वारंवार हा गुन्हा करतात, म्हणजे सराईत आहेत, त्यांच्यावर महाराष्ट्र झोपडपट्टी दादा हातभट्टीवाले, म्हणजे तो जो एम पी डी ए कायदा आहे एकोणीसशे एक्क्याऐंशीचा, त्या अंतर्गत स्थानबद्ध करायची कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश आहेत. हा खरंच खूप कठोर उपाय आहे.
बापरे, एमपीडीएचा वापर म्हणजे शासन किती गंभीर आहे हे दिसतं यातून.
अगदी.
पण मग फक्त तस्करांवर कारवाई करून भागेल का? म्हणजे यंत्रणेतलेच काही लोक सामील असतील तर?
नेमका तोच मुद्दा. त्यासाठी पण तरतूद आहे.
हं.
परिपत्रकात स्पष्ट म्हटलंय की कारवाईत हयगय करणारे किंवा अ, दुर्लक्ष करणारे अधिकारी कर्मचारी, त्यांच्यावर संबंधित जिल्हाधिकारी किंवा पोलीस अधीक्षकांनी तात्काळ शिस्तभंगाशी कारवाई करावी.
म्हणजे आता यंत्रणेतही उत्तरदायित्व वाढवण्याचा प्रयत्न आहे.
बरोबर. अकाउंटेबिलिटी ज्याला म्हणतात ती आणण्याचा प्रयत्न आहे.
आणि आणखी एक शब्दप्रयोग माझ्या वाचनात आला, चाळू तस्कर. हे काय आहे नेमकं?
हो, चाळू तस्कर ही संज्ञा आता कायद्याच्या चौकटीत आणून, म्हणजे जे सवयीचे गुन्हेगार आहेत किंवा वारंवार हा गुन्हा करतात त्यांच्यावर अधिक कडक नजर ठेवण्याचे आदेश आहेत. वाळू माफियांसाठीच हा शब्द वापरलाय असं दिसतंय.
अच्छा, म्हणजे जे सराईत आहेत त्यांच्यासाठी.
हो, यातून त्या समस्येची गंभीरता आणि शासनाचा दृष्टिकोन दोन्ही स्पष्ट होते.
आणि अजून एक गोष्ट, महसूल, पोलीस आणि पर्यावरण या तिन्ही यंत्रणांनी एकत्र काम करावं असं म्हटलंय. या समन्वयाचा काय परिणाम अपेक्षित आहे?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे बघा, आत्तापर्यंत कसं व्हायचं की जबाबदारी एकमेकांवर ढकलली जायची थोडी. महसूल विभाग म्हणणार हे पोलिसांचं काम, पोलीस म्हणणार पर्यावरण विभागाचं. आता तसं नाही, तिन्ही प्रमुख यंत्रणांनी मिळून मोहीम राबवायची आहे.
म्हणजे एकत्रित कारवाई.
अगदी. त्यामुळे कारवाई जास्त प्रभावी होईल अशी अपेक्षा आहे. महसूल जमिनीचे नियम पाहणार, पोलीस गुन्हेगारी आणि कायदा सुव्यवस्था, आणि पर्यावरण विभाग अर्थातच पर्यावरणाच्या नियमांचं उल्लंघन.
तिन्ही एकत्र आले की तस्करांना पळायला वाव मिळणार नाही. शासनाचा हेतू स्पष्ट दिसतोय की वाळू माफियांना आता सूट नाही द्यायची.
हं. आणि हे परिपत्रक सदानंद गो मोहिते, जे महसूल व वन विभागाचे कार्यासन अधिकारी आहेत, त्यांच्या सहीने निघालं आहे.
बरोबर. त्यामुळे त्याला अधिकृत वजन आहे आणि ते राज्यभर लागू झालंय.
तर आपण जर थोडक्यात बघितलं तर अकरा जुलै दोन हजार पंचवीस पासून हे नवीन नियम लागू झालेत आणि यामुळेच वाळू तस्करी विरोधातली कारवाई आता अधिक तीव्र होणार आहे. अधिकाऱ्यांची जबाबदारी वाढली आहे, एकत्रित कारवाईवर भर आहे आणि एम पी डी ए सारखे कठोर कायदे वापरण्याचे संकेत आहेत.
हो, हे सगळं कागदावर तर खूपच प्रभावी दिसतोय, म्हणजे एकदम कडक धोरण आहे. पण एक विचार करण्यासारखा मुद्दा आहेच की हे जे कठोर नियम आहेत ते प्रत्यक्षात किती प्रभावीपणे अंमलात आणले जातात.
बरोबर. हम्म. अंमलबजावणी हाच कळीचा मुद्दा असतो नेहमी.
अगदी. स्थानिक पातळीवरचे दबाव असतात, यंत्रणेतल्या काही त्रुटी असू शकतात किंवा कायदेशीर पळवाटा शोधणारेही असतातच. तर या सगळ्याचा अंमलबजावणीवर काय परिणाम होतो हे बघणं खरंच महत्त्वाचं ठरेल.
म्हणजे कायदा कितीही कडक असला तरी त्याची खरी कसोटी ही त्याच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीतच असते.
बरोबर. ते अंतर कसं भरून काढलं जातं हेच खरं आव्हान असणार आहे पुढे.